मायानगरी मुंबईसाठी बाळासाहेब ठाकरेंचा एक शब्द पुरेसा असायचा. त्याच बाळासाहेबांसोबत सावलीसारखी दिसणारी, काळे कपडे घालून उभी असणारी व्यक्ती म्हणजेच champa singh thapa. ते सध्या कुठे असतात? 17 नोव्हेंबर 2012 रोजी शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या निधनापर्यंत ते बाळासाहेबांच्या प्रत्येक खास क्षणापर्यंतचे साक्षीदार ही व्यक्ती होती. champa singh thapa हे सतत बाळासाहेबांसोबत असायचे. बाळासाहेबांच्या सभेमध्ये ते अनेकदा त्यांच्या मागे दिसायचे. बाळासाहेबांच्या ब्लॅक कॅट कमांडो सारख्या दिसणाऱ्या champa singh thapa यांचा एक फोटो अतिशय खास आहे. या फोटोमध्ये ते बाळासाहेबांच्या मागे संपूर्ण काळे कपडे घातलेले दिसत आहेत. बाळासाहेबांसोबत असताना त्यांची नजर सतत चौफेर असायची. champa singh हे balasaheb thackeray यांच्यासाठी इतके खास का होते? ते सध्या कुठे आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. champa singh thapa ज्यावेळेस 16 वर्षाचे होते तेव्हा ते शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेत आले होते. नेपाळमधून मुंबईत आलेले thapa बाळासाहेबांच्या इतक्या जवळ पोहोचण्याचा किस्सा अतिशय खास आहे. त्यावेळी मुंबईतील भांडूपमधून शिवसेनेचे केटी thapa हे नगरसेवक होते. केटी thapa आपल्या भागातील बाहुबली समजले जायचे. शिवाय ते कबड्डीचे चांगले खेळाडूही होते. त्यांच्या मार्फत champa singh thapa यांची मातोश्रीवर एंट्री झाली होती. thapa यांच्यासाठी मातोश्रीवर balasaheb thackeray यांच्या खोलीच्या शेजारी एक खोली दिलेली होती. हळूहळू thapa ठाकरे कुटुंबियांचा एक भागच झाले. 2012 मध्ये बाळासाहेबांच्या निधनापर्यंत 27 वर्ष champa thapa बाळासाहेबांच्या सेवेत होते. बाळासाहेबांना जेवण पाणी वेळेवर देणं, औषध वेळेवर देणं, नेहमी स्वच्छ टॉवेल तयार ठेवणं अशी कामं champa singh thapa करतच होते. ते नेहमी बाळासाहेबांच्या सेवेत सावलीसारखे असायचे. बाळासाहेबांपर्यंत आपलं बोलणं पोहोचवण्यासाठी अनेक जण thapa यांच्याशीच बोलत असत. बाळासाहेबांसोबत राहून राहून thapa यांनाही राजकारण समजू लागलं होतं. राजकारणात त्यांना आवड निर्माण झाली होती. अनेक वर्षांपूर्वी जेव्हा नेपाळ शिवसेनेची स्थापना करण्यात आली होती त्यावेळी champa singh thapa यांना त्याचं मुख्य संरक्षक बनवण्यात आलं होतं. बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांच्या निधनानंतर मातोश्रीवर उद्धव ठाकरेंचा स्टाफ सक्रिय होऊ लागला होता. मोबाईल क्रांतीमुळे लँडलाईनवरील निर्भरताही कमी होत चालली होती. यामुळे thapa आणि राज मातोश्रीवरून बाजूला होत होते असं बोललं जातं. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत मोठं खिंडार पडलं. शिवसेनेचे अनेक आमदार तसेच शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी देखील शिंदे गटाची वाट धरली आणि यात शिवसेना पक्षप्रमुख balasaheb thackeray यांची सावली अशी ओळख असलेले त्यांचे सहाय्यक champa singh thapa हे देखील एकनाथ शिंदे गटात सामील झाले. शिंदे गटात सामील होताना thapa म्हणाले की शिंदे साहेबांना भेटलो, पहिल्यापासूनच शिवसेनेची सेवा करत होतो, आता एकनाथ शिंदे साहेबांसोबत सेवा करणार असल्याचं thapa बोलले होते. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.